नमस्कार, मी विजय राऊत. Kokan Vaibhavच्या आजच्या भागात आपलं स्वागत असा. काय कसा मा बरा असा? असेच बरे राहा. आज व्हिडिओच्या माध्यमातून कोकणाविषयी, कोकणातील समस्यांबद्दल आणि तुमच्या राजकीय नेत्यांच्या वागण्या, बोलण्या आणि कार्यकर्तृत्व तसेच तुमच्या भूमिकेबद्दल बोलूचा असा. कशा म्हणजे आता इलेक्शन असताना मगे आता नाही तर कधी बोलूचा? त्याआधी एक नम्र विनंती, अनेक जण या चॅनलचे व्हिडिओ बघतात मात्र चॅनल सबस्क्राईब करायला विसरतात, तर असा काय करू नका. आम्ही खूप मेहनतीने हे व्हिडिओ तुमच्यासाठी आणतो, तर आताच लाल बटन दाबा आणि हे चॅनल सबस्क्राईब करू विसरू नका. तुमचा आपला बरा असावं. कोकणात काय समस्याच नसत, त्यामुळे कधी तुम्ही जात पात धर्म विसरान, एकत्र यावान, रस्त्यावर उतरान, आंदोलनं करूचा तुमका वाटतच नाही. समस्या असल्या काय आणि नसल्या काय, आपणा काय त्याचा, असाच विचार प्रत्येकजण करूक लागलो म्हणान कोकणाचो विकास झालो नाही. एक हायवे 20 वर्षे झाली तरी अजून पूर्ण होत नाही. 20 वर्षात एक पिढी बदलता, आपण Kokani माणसा काय बदलवत नाही. असाच रेकॉर्ड आता तुमच्या नावावर होतलो. आपल्या जमिनी घेऊन Kokan railway आली, त्यासाठी महाराष्ट्र राज्याने जवळपास 50% खर्चाचा वाटा उचलला. पण महाराष्ट्रातील कोकणाच्या लोकांसाठी गाड्या कुठे आहेत? ज्यांचा वाटा 20 ते 25% आहे त्या गोवा, कर्नाटक आणि केरळला सगळ्या गाड्या दिल्या. त्या गाड्या कोकणातील आमच्या Raigad, Ratnagiri, Sindhudurg जिल्ह्यातील अनेक स्टेशनांवरती थांबत नाहीत. त्या गाड्यांना कोकणवासियांना काहीच फायदा नाही. आम्ही आपले जातो गुराढोरा आणि शेळ्या मेंढ्यांसारखे जनरल डब्यातून कोंबून लटकत जागा मिळेल तिथे बसून जातो. त्यातच आम्हाला आनंद मोठा. कसे तरी मुंबईवरून गावाला जायचे आणि गावावरून मुंबईला परतायचं एवढंच आम्हाला माहिती. अरे पण आपण पैसे भरून तिकीट काढून 400-500 किलोमीटर प्रवास करतो. अशा प्रकारच्या प्रवासाला प्रवास म्हणतात का? कधीतरी विचार करा. 25 वर्षानंतर Kokan रेल्वेत विद्युतीकरण झाले आणि गाडीला गती मिळाली, मात्र दुहेरी रेल्वे लाईन होत नाही. तोपर्यंत तुमच्या नशिबी असाच प्रवास असणार आहे. त्याला जबाबदार देखील तुम्हीच आहात, कारण तुम्ही कधी एकत्र येत नाही, आंदोलन करत नाही. तुम्ही निवडून दिलेले आमदार खासदार देखील तुमच्यासाठी काहीच करत नाही, तरी पुन्हा पुन्हा तुम्ही त्यांना निवडून देता. मग भोगा आपल्या कर्माची फळं, दुसऱ्याला दोष कशाला देता? कोकणावर कायम अन्याय केला जातो, तरी Kokani माणूस महाराष्ट्रातील इतर ठिकाणच्या लोकांसारखं रस्त्यावर उतरून कधी आंदोलन करीत नाही. त्यामुळे राज्यकर्ते असोत किंवा स्थानिक आमदार खासदार देखील कोकणाकडे कधी आस्थेने पाहत नाहीत. Mumbai Goa highway हा कोकणातील 3 जिल्ह्यांसह पुढे गोव्याला जाणारा एकच मार्ग आहे.
पूर्वीच्या या दुपदरी महामार्गावर अपघातांमध्ये दर साल सरासरी 450 निष्पाप लोकांचे बळी जायचे व 1600पेक्षा जास्त जखमी होऊन कायमची जायबंदी व्हायची. मात्र कोकणातल्या एकाही पक्षाला व तेथील लोकप्रतिनिधींना दररोज होणाऱ्या अपघाताबद्दल आणि मरणाऱ्या व जखमी झालेल्या माणसांबद्दलसुद्धा आजपर्यंत काही देणं घेणं वाटलं नाही. रोज मरे त्याला कोण रडे असंच सुरू होतं. मात्र एकही राजकीय पक्ष कधीही या विषयावर बोलला नाही, हे वास्तव आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे 7-8 वर्षात बांधून पूर्ण झाला. त्यापाठोपाठ मुंबई नाशिक महामार्ग झाला. त्यानंतर आता मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचं काम अवघ्या 5-6 वर्षात पूर्णत्वास आलं आहे. मात्र मुंबई गोवा महामार्गाचं काम तब्बल 14 वर्ष झाली तरी रखडलं आहे. रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि त्याचा सातत्याने पाठपुरावा केल्याशिवाय, लढा उभारल्याशिवाय मुंबई गोवा हायवे होणार नाही असे कोकणातील पत्रकारांच्या लक्षात आलं. 2 ऑक्टोबर 2007 रोजी वडखळ नाक्यावर गांधीगिरी करत कोकणातील 3 जिल्ह्यातील पत्रकार एकत्र आले आणि त्यांनी मुंबई गोवा महामार्ग हा विषय घेऊन सलग 5 वर्षे लढा दिला. पत्रकारांच्या या ऐतिहासिक लढ्याला अखेर यश आलं. तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या काळात या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाली आणि चौपदरीकरणाचं काम सुरू झालं. हा सुद्धा इतिहास आहे. निर्धारित वेळापत्रकानुसार मुंबई गोवा महामार्गाचं काम डिसेंबर 2014मध्येच पूर्ण होणार होतं, पण निर्धारित वेळेत 10% काम देखील झालं नाही. आता केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अखत्यारीत या मार्गाचं काम येतं. एका दिवसात 25 ते 100 किलोमीटरच्या रस्त्याचं काम करून विक्रम करणाऱ्या नितीन गडकरी यांनी तरी या रस्त्याचं काम लवकर लवकर पूर्ण करतील अशी त्यांच्याकडनं अपेक्षा होती. मात्र त्यांनी देखील हात टेकले आहेत. त्यामुळे जास्त काळ रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाची आता गिनीज बुकात किंवा वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होण्याचीच आपल्याला वाट पाहावी लागेल. कोकणची लाईफलाईन असलेल्या या महामार्गाचं काम का पूर्ण होत नाही या विरोधात काही सजग नागरिक हायकोर्टात गेले. कोर्टाने देखील सरकारला फटकारलं, पण गेंड्याच्या कातडीच्या सरकारवर कधीही आणि काहीही परिणाम झाला नाही. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केल्यानं रस्त्यावर खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे रस्त्यांची चाळण झाली होती. या रस्त्यावरून गाडी चालवणं म्हणजे अग्निदिव्य पार करण्यासारखं होतं. या रस्त्याने प्रवास नको रे बाबा असं म्हणायची वेळ आली तरी आपल्याला त्याचा संताप येत नाही याचंच आश्चर्य वाटतं. मुंबई गोवा हायवेचे काम रखडण्याला ठेकेदार जबाबदार असल्याचं खापर फोडलं जातं. मात्र त्या ठेकेदारांना कोकणातील आमदार खासदारांनी इतकं लुटलं की त्यांना काम सोडून पळून जाण्याशिवाय पर्याय राहिला नाही. तुमचे आमदार खासदार इतके गब्बर कसे झाला याचा कधीतरी विचार करा.
डिसेंबर 2023 अखेरपर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण होईल अशी नवीन डेडलाईन गेल्या वर्षी देण्यात आली होती. आता डिसेंबर 2024 जवळजवळ संपत आला आहे. पुढील 1-2 वर्षात तरी काम पूर्ण होईल याची खात्री वाटत नाही. कोर्टाच्या तारीख पे तारीखसारखी गेली 14 वर्षे या रस्त्याचं काम पूर्ण होण्यासाठी डेडलाईन दिली जात आहे. रस्ता काही पूर्ण होत नाही आणि समस्या काही सुटत नाही. याला जबाबदार कोण? तर ते तुम्हीच कोकणवासीय जबाबदार आहात. एकदा चूक झाली तर आपण माफ करतो, दुसऱ्यांदा ती चूक करणारा मूर्ख ठरतो. मात्र गेली 15 वर्ष तुम्ही कोकणातील लोक त्याच त्याच आमदार खासदारांना पुन्हा पुन्हा निवडून देत राहिलात, त्यामुळे त्यांनी तुम्हाला मूर्ख बनवलं आहे. आता तरी जागा व्हा. कोकणाला मुंबई गोवा हायवेप्रमाणे सागरी महामार्गाची नक्कीच आवश्यकता आहे, पण Kokani जनतेने मागणीच केली नसताना आणि गरज नसताना या दोन रस्त्यांमधून आणखीन एक मुंबई सावंतवाडीपर्यंत तिसरा महामार्ग म्हणजे ग्रीनफील्ड महामार्ग बांधला जाणार आहे. कोणासाठी बांधला जाणार आहे? पुढारी, मंत्री, राजकारणी यांनी कोकणात जमिनी घेतल्या आहेत. कनेक्टिव्हिटीच्या नावाखाली ठेकेदारांना काम मिळावे, त्या कामातून ठेकेदारांना दाम मिळावे, हाच एकमेव खरा हेतू आहे. कोकणात नवीन उद्योगधंदे काही आले नाहीत, मग कोकणाचा विकास कुठे आहे? तीन तीन हवेमुळे उलट डोंगर पोखरून सुंदर कोकणाची वाट लावली जात आहे. याचा कधीतरी डोळसपणे विचार करा. कोकणातील आमची पोरं हुशार म्हणून आम्ही 10वी 12वी परीक्षेत राज्यात Kokan बोर्ड दरवर्षी 1 नंबर असतो. यामध्ये कोकणातील पुढाऱ्यांचं काही योगदान नाही, तरी त्याचे देखील श्रेय घ्यायला आमचे कोकणातील कर्मदरिद्री नेते तयारी असतात. मात्र त्याच कोकणात नोकऱ्या नाहीत. शिक्षक, ग्रामसेवक आदी सर्व सरकारी अधिकारी असणारी पदं देखील आमच्या पोरांना तिथे नोकऱ्या मिळत नाहीत. सरकारी अधिकारी कोकणात तेही विदर्भ मराठवाड्यातूनच का येतात? आमच्या कोकणातील पोरांनी जायचं कुठं? आमच्या काजूला हमीभाव नाही, आंबा उत्पादनाला हमीभाव देत नाही. आजपर्यंत Ratnagiri Sindhudurg जिल्ह्यात एकही व्यापारी बंदर विकसित झालं नाही. Ratnagiri Sindhudurg या दोन्ही जिल्ह्यासाठी गोकुळच्या धर्तीवरती डेअरी नाही. ऑटोमोबाईलसारखा आजपर्यंत एक प्लांट कोकणात उभा राहिला नाही. Ratnagiri आणि कुडाळ MIDCमधील अनेक कारखाने बंद आहेत. वानर, माकडे, केल्ली यांनी आंबा, काजू, सुपारी यांची वाट लावली आहे. मात्र सरकारकडून या प्राण्यांची नसबंदी केली जात नाही. या वानरांमुळे कोकणातील शेती धोक्यात आली आहे. कोकणाला अभयारण्य बनवण्याची सरकारची योजना आहे का? आता मतांचं दान मागायला हेच नेते येतील तेव्हा त्यांना जाब नक्की विचारा. कोकणात बदल घडवावा अशी आधी तुमची म्हणजे Kokani माणसाची इच्छा हवी.
इच्छा तिथे मार्ग नसतो. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या आणि नवा दमाच्या कार्यकर्त्यांना संधी द्यायला हवी. ज्यांनी आतापर्यंत तुम्हाला मूर्ख बनवले त्यांना या निवडणुकीत कायमचा नारळ द्या. नव्हे तर गुंडपुंडांच्या जीवावर दादागिरी आणि दहशत निर्माण करणाऱ्या धनदांडगे राजकारणी आपल्या मुलाबाळांचे सात पिढ्यांचे भलं करीत आहेत. एका जिल्ह्यात दोन सख्खे भाऊ निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर दुसऱ्या जिल्ह्यात बाप खासदार असताना आणखीन दोन पोरं निवडणुकीला उभी आहेत. कोकणातील जनतेने येत्या विधानसभा निवडणुकीत या वाचाळवीरांना आणि घराणेशाहीवाल्यांना पाळायला हवं, त्यांना त्यांची जागा दाखवायला हवी. कोकणातील जनता बदलली असे जरा दिसू द्या, नाहीतर तुमची पुढची पिढी तुम्हाला माफ करणार नाही. चाकरमानी व कोकणावर प्रेम करणाऱ्या सर्वांनीच एक बाब लक्षात ठेवावी, जोपर्यंत आपण कोकणाच्या विकासासाठी राजकीय पक्षाचे जोडे बाजूला काढून एकत्र येणार नाही तोपर्यंत हे राजकारणी पुढारी असेच वागत राहणार आहेत. आमदार, खासदार आणि सरकारवर दबाव वाढवण्यासाठी Kokani जनतेचा दबावगट निर्माण झाला पाहिजे, तरच कोकणाचा विकास होईल, अन्यथा Kokan भकास व्हायला वेळ लागणार नाही. कोकणाला बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, चिंतामणराव देशमुख अशा प्रतिभावान राजकीय नेत्यांचा वारसा आहे. त्यामुळे हा वारसा पुन्हा निर्माण करण्याची गरज आहे. आता निवडणूक आली आहे, पैसे घेऊन मतं देऊ नका. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. लोकसभा निवडणुकीत विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबईतील जनतेने वेगळा कौल दिला. महाविकास आघाडीचे खासदार मोठ्या संख्येने निवडून दिले, मात्र कोकणाने महायुतीच्या बाजूला कौल दिला. कोकणातील जनता पैसे घेऊन आमदार खासदार निवडून देते असं खूप वाईट चित्र राज्यात निर्माण झालं आहे. ते चित्र बदलण्याची हीच वेळ आहे. तुमचा आमदार बदलण्याची हीच वेळ आहे आणि नको असलेले सरकार देखील बदलण्याची हीच वेळ आहे. तुमचं एक एक मत अमूल्य आहे याची जाणीव ठेवा. तुमचे आमदार खासदार विकले जातात तसे तुम्ही विकले जाऊ नका. पैसे घेऊन लाचार होऊ नका, संधी गमावू नका. कोकणाची जनता स्वाभिमानी आहे, ती आपला इमान कधीच विकत नाही. हे Kokani जनतेने मतपेटीतून दाखवून दिले पाहिजे. तूर्त इतकेच, आज इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.